सर्वपक्षीय बैठकीच्या अनुपस्थितीवरून आता सगळेच विरोधी पक्षनेते मंडळी आता प्रतिक्रिया देताना दिसतायत, राज्य सरकारवर टीका करताना दिसतायत. बाळासाहेब थोरात यांचं वक्तव्य समोर येत आहे. आरक्षणाबाबत सरकार चर्चा करत होतं, वाद मिटावा, विभाजन अयोग्य असल्याचं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलेलं आहे. बाळासाहेब थोरात यांच्याबरोबर बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहूयात.
काल आरक्षणा संदर्भात सगळे सोयऱ्यांबाबत आपण भेटत सह्याद्री अतिथीवर बैठक पार पडली आणि या बैठकीला विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकला गेला आणि यावरती सत्ताधाऱ्यांकडे टीका करण्यात आलेली आहे. आपण थोरात साहेबांशी बोलूया. सर, काल आरक्षणासंदर्भात बैठक झाली आणि त्या संदर्भात टीका देखील मोठ्या प्रमाणात सत्ताधाऱ्यांनी केली, कारण की तुम्ही बहिष्कार टाकलेला होता.
आणि आमच्या एक लक्षात आलं की जे आंदोलन झालं, माननीय जरांगे पाटलांचं असेल नाही तर ओबीसींचं असेल, यामध्ये सरकार पक्ष जात होता, बोलत होता, आश्वासन देत होता. नव्या मुंबईमध्ये तर गुलाल उधळला गेला होता. मग हे सगळं झाल्यानंतर परत का बिघडलं काय, त्यात आमची जर काही माहिती आम्हाला देण्यात आलेली नाही, अशा वेळेस तिथे जाणं आणि बैठकीत आमचं मत व्यक्त करणं योग्य नव्हतं असं माझं मत, आमचं मत आहे सगळ्यांचंच. त्यामुळे आम्ही थांबून घेतलं.
मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं आहे की मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाचा वाद हा विरोधकांना मिटवायचा नाही, हा वाद त्यांना पेटता ठेवायचा आहे.
नाही नाही नाही, वाद तर मिटलाच पाहिजे. हे जे अशा पद्धतीने विभाजन बिलकुल योग्य नाही या मताचे आम्ही आहोत. आम्ही कायम या मताचे आहोत. हा संपूर्ण महाराष्ट्र बंधुभावाचंच वातावरण राहिलं पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
आणि फडणवीसांनी असं म्हटलंय की विरोधकांनी आपली राजकीय जात दाखवलेली आहे, विरोधकांनी आपली राजकीय जात दाखवलेली आहे,
नाही, आता टीका करायची म्हणून काही टीका करू शकतात, त्याला काही अर्थ नाही.
कारण की विरोधकांना बैठकीसाठी वेळ आहे पण मराठा आरक्षणासाठी वेळ नाही.
नाही नाही, असं नाही, आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे.
असं नाही, आम्ही आमची भूमिका मांडली आहे असं बाळासाहेब थोरात यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.